Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या मंगळसूत्राचा ट्रेंड आणि फॅशन दोन्ही बदलत आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये सध्या मंगळसूत्राच्या व्हरायटीज पाहायला मिळतात. खास प्रसंगी साडीवर आपण हेवी mangalsutra घालत असलो तरी डेली यूजसाठी मात्र नाजूक मंगळसूत्रच वापरतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेले Png ज्वेलर्स यांच्याकडील सुईधागा मंगळसूत्राच्या नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे चेन पॅटर्नचे किंवा सुईधागा पॅटर्नचे सोन्याची नाजूक सुईधागा mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये फक्त वाटी डिझाईन्सच नाही तर पेंडंटचे वेगवेगळे डिझाईन्सही बघायला मिळतात. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी अशा प्रकारचे mangalsutra स्त्रिया डेली यूजसाठी बनवून घेत आहेत. असे mangalsutra साडीसोबत, ड्रेसवरही खूप छान शोभून दिसतात. जर तुम्हाला नेहमीचे वाटी mangalsutra नको असेल, नवीन ट्रेंडिंग डिझाईनमध्ये mangalsutra बनवून घ्यायचे असेल तर तुम्ही अशा एका लेटेस्ट सुईधागा पॅटर्नमध्ये mangalsutra नक्कीच बनवून घेऊ शकता. सध्या असे mangalsutra खूप ट्रेंडमध्ये आहेत. या मंगळसूत्राच्या डिझाईन्स तुम्ही पाच ग्रॅमपासून दहा ते अकरा ग्रॅममध्ये इतक्या कमी वजनात बनवून घेऊ शकता. ड्रेसवर घालण्यासाठी तुम्ही यामध्ये अशा स्टायलिश डिझाईन्स ट्राय करू शकता. फॅन्सी वाटी मंगळसूत्रामध्येही तुम्हाला सुईधागा पॅटर्नचे mangalsutra बनवून घेता येईल. खूपच सुंदर सुंदर आणि निवडक अशा सुईधागा मंगळसूत्राच्या डिझाईन्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, ज्या नवीन डिझाईन्स आहेत, फॅन्सी आहेत आणि अतिशय सुंदर आहेत. डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी अगदी बेस्ट आहेत. असे mangalsutra कमी बजेटमध्ये हाय क्लास लुक देणारे आहेत. Png ज्वेलर्स यांच्या ऑनलाईन वेबसाईट्सवरून तुम्ही असे mangalsutra खरेदी करू शकता किंवा या डिझाईन्सचे स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या सोनाराला दाखवून सेम अशा डिझाईन्स तुम्ही बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.